नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Prabhuswami TV चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ पहा आपल्यासाठी खूपच खास आहे, कारण आज आपण जर हा व्हिडिओ बघितला तर आपण घरी बसल्या बसल्या कोणत्याही सेतू केंद्रावर न जाता आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा अर्ज भरू शकता बा घरी बसल्या बसल्या. एकदम म्हणजे 5च मिनिटाची प्रोसेस आहे पहा, आपण सर्व जाणून घेऊया कसा फॉर्म भरायचा आहे, कशी एकदम माहिती जतन करायची आहे पहा, कसा फोटो अपलोड करायचा आहे सर आपण बघू शकता याच्यातून. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, योजना ओपन केल्यानंतर असं एक इंटरफेस येतो पहा. तर त्याचं टायटल असतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं आपल्याला तिथे त्या ठिकाणी दिसतं पहा. त्याच्याखाली आपण बघू शकता महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे, जे काय आपल्या लाभार्थ्याचं नाव आहे, आपण ज्याचं नाव टाकणार आहोत तर ते आधार कार्डवर आपण बघून घ्यायचं एकदा की बरोबर आहे का नाही, तर ते नाव टाकून घ्यायचं आहे आपण. आणि त्याच्याखाली पहा पतीचे किंवा वडिलांचे नाव, तर आपण जे काही लाभार्थ्याचा पती किंवा वडील ते दोन्हीपैकी एकाचं नाव आपण तिथे टाकू शकता. तर त्याच्याखाली जे काही महिलेचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजे लाभार्थ्याचे लग्नापूर्वीचे नाव काय जे जे असेल ते आपण टाकून घ्यायचे. तर त्याच्याखाली जन्मदिनांक पाती टाकून घ्यायची आहे. तर थोडं आपण वर घेऊया. अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती. तर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डप्रमाणे टाकून घ्यायचा आहे. जे काही आपण नाव पण आधार कार्डप्रमाणे टाकणार होतो तर तसंच पत्ता पण आपण आधार कार्डवर बघून टाकू शकता. तर त्याच्याखाली पहा जो काही लाभार्थ्याचा जिल्हा आहे, आपण ज्या गावात राहतो त्याचा जिल्हा आपण तिथे टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्याखाली तालुका पण आहे पहा, तो पण एक टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर थोडं स्क्रॉल केल्यानंतर तिथे आपल्याला दिसतं की गाव आणि शहर, जे का आपण आपल्या गावाचं नाव, लाभार्थ्याचं नाव, लाभार्थ्याच्या गावाचं नाव आपण तिथे टाकून घ्यायचं आहे पहा. आणि त्याच्याखाली ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका, जे काय आपल्या गावाची ग्रामपंचायत ज्याला काही विशेष नाव असेल तर आपण ते नाव टाकून घ्यायचं आहे किंवा आपण आपल्या गावाचं नाव टाकलं तरीही चालतंय पहा. तर त्याच्याखाली पिनकोड टाकायचं आहे पहा, आपलं जे काही पोस्टाचा पिनकोड आहे तो आपण टाकून घ्यायचा आहे. आमचा जसं 414503 जो काही लाभार्थ्याचा आहे आमच्या. तर त्याच्याखाली मोबाईल क्रमांक येतो पहा, तो पण आपण सविस्तरप्रमाणे टाकून घ्यायचा आहे, कारण त्याच्यावरती आपल्याला OTP येणार आहे. त्याच्याखाली आपण आधार कार्ड पण टाकून घ्यायचं आहे, ते पण बरोबर टाकून घ्यायचे. तर शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का असं आपल्याला विचारण्यात येणार आहे. तर आपण तिथे नाही करायचं आहे तरच आपल्याला ह्या योजनेचा लाभ आपण घेऊ शकता. त्याखाली पहा आपण विवाहित, आपला लाभार्थी विवाहित आहे किंवा नाही ते पण आपण टाकून घ्यायचं आहे पहा. आणि त्याच्याखाली पहा महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, तर आपण तिथे नाही करायचं आहे, कारण ही स्कीम फक्त महाराष्ट्रासाठी आहे. आणि त्याच्याखाली एक पॉईंट येतो आहे पहा, अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील. आपण जे काही आपल्या लाभार्थ्याचे बँक आहे ज्याच्यावर आपण लाभ घेणार आहोत तर ते बँकेचे नाव आपण टाकून घ्यायचं. जसं की आमच्या डेमो म्हणून आपण टाकलेले बँक ऑफ महाराष्ट्र, जर आपलं काही वेगळं असेल तर ते पण आपण टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्याखाली बँक खातेधारकाचे नाव, जे काय आपण बँक पासबुकवर जे नाव असतं लाभार्थ्याचं ते आपण टाकून घ्यायचं आहे आपण बघून. त्याच्याखाली येतो बँक खाते क्रमांक, आपण बँक पासबुकवर हा बघून टाकू शकता. त्याच्याखाली तो IFSC code, तो पण आपण टाकून घ्यायचा आहे पहा बरोबर सविस्तर. तर थोडं स्क्रॉल केल्यानंतर आपल्या तिथे एक हे येतं पहा, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय, ते आपण होय करून द्यायचे पहा, ते काय असेल ती. तर खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी, हा एक पॉईंट आहे पहा. तर त्याच्या एक नंबरला ते आधार कार्ड, तर आपण आपलं एक आधार कार्ड एडिट करून म्हणजे फ्रंट साईड आणि बॅक साईड हे आपण एडिट करून एखाद्या एडिटिंग ॲपवरून आपण ते इथे अपलोड करायचे, ते पण 5 MBपेक्षा कमी पाहिजे पहा. तर खाली तर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सुटल्याचा दाखला, तर ह्या तिन्हीपैकी आपण कोणतंही टाकू शकता, ते पण आपल्याला 5 MBचे कमी पाहिजे तेव्हाच आपण ते अपलोड करू शकतोय. उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड यापैकी आपण कोणतं तरी टाकून घ्यायचं आहे या दोन्हीपैकी. ते पण आपण एडिटिंग ॲपवरून असं फ्रंट पेज आणि बॅक पेज हे पण करून घ्यायचं, हे पण 5 MBपेक्षा कमी लागते पहा. त्याच्याखाली ते अर्जदाराचे हमीपत्र, जे काही हमीपत्र आहे आपण आपल्याला लवकर मिळत नाही किंवा जरी मिळालं तर ते आपलं विदाऊट टिक असतं पहा, आपल्याला तिथे टिक करावं लागते तेव्हाच आहे. तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही तुम्हाला हमीपत्राची एक लिंक देऊ पहा. लिंक जर ओपन होत नसेल तर आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे पहा आपण ते की हमीपत्र कसे जोडावे, तर आपण तो व्हिडिओ बघू शकता, आम्ही तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करू. तर खाली येते बँक पासबुक पहा, तर बँक पासबुक पण आपण जोडून घ्यायचे त्याचा फोटो करून. त्याच्याखाली आपण महिलेचा जन्म पराजित असल्यास पतीचे कागदपत्रे, हे आपण काहीच करायचं नाही. त्याच्याखाली आपला अर्जदाराचा फोटो असतो पहा, तो आपण सबमिट करून घ्यायचा आहे. तिथे लाईव्ह काढावा लागतो पहा, डायरेक्ट काय आपल्याला फोटो ॲड करता येत नाही डायरेक्ट गॅलरीतून, तर तिथेच काढावा लागतो. नंतर तिथे खाली माहिती जतन करा असे नाव असते. नंतर त्याच्या पुढे आल्यानंतर आपल्याला इथे काय जे असेल ते आपण काय अपलोड केले ते सर्व बघून घ्यायचे, काय आपलं बरोबर काय किंवा काय चुकलं. नंतर तिथे सबमिट करा असे नाव असते, ते केल्यानंतर थोडं लोडिंग घेईन पहा पहिल्या जागेवर येऊन. तर आपल्या पुढे दिसते की OTP येणार आहे पहा. नंतर आपण जो काही OTP येणार 4 डिजिट, तर तो आपण टाकून घ्यायचा आहे. तर OTP आल्यानंतर हे सगळं थोडंफार लोडिंग घेईन पहा. नंतर हे लोड झाल्यानंतर पहा इथे असा इंटरफेस होतो, loading survey, survey has been uploaded असं काहीतरी नाव येईन पहा तिथे. तर आपण बघू शकतो की आपण काय अपलोड केलं किंवा सगळं आपली माहिती जतन झालेली पहा. इथे इकडं आधार कार्ड सगळं आपण बघून घ्यायचं आहे काय जसं. नंतर तिथे नाव येईल पहा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड, म्हणजे जे काही आपली योजना आहे ती आपण सबमिट केलेली पण ती आणखीन पेंडिंगमध्ये दाखवते पहा. नंतर आपली योजना केलेली अर्जामध्ये जाऊन आपण बघू शकता की आपली योजना झालेली की नाही. तर अशा प्रकारे आपण हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. नंतर बरोबर काही कालांतराने आपली जी काही फॉर्म भरलेला आहे, आपण अर्ज केलेला आहे तो आपला स्वीकारण्यात येईल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला खरंच माहितीपूर्ण जर वाटला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण बाकीचे लोकंसुद्धा ह्या व्हिडिओला बघून आपला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करू शकतील. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे त्यामुळे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तरी कमेंट करा. प्रभुस्वामी टीव्हीचा हा नवीन व्हिडिओ संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.